श्री स्वामी समर्थ, जय श्रीराम. लवकरच आपल्याकडे येणार आहे हनुमान जयंती, म्हणजे आपण सगळे सेलिब्रेट करणार आहोत हनुमान जयंती. बजरंगबलीला तुम्ही कोणतंही साकडं घाला, ते नक्की ते पूर्ण करतात. तर काय करायचं आहे, बजरंगबलीचा हा स्तोत्र तुम्ही जर बोललात तर नक्की तुमच्याकडे पैसा धावत येईल. काय करायचं आहे, तर सकाळी लवकर उठा, एक संकल्प घ्या, देवासमोर बसा, बजरंगबलीसमोर बसा, फोटो असेल तर तो घ्या, मूर्ती असेल ते चालेल, किंवा जवळच असलेल्या हनुमानच्या मंदिरात जा आणि ओम हनुमंताय नमः, ओम हनुमंताय नमः या मंत्राचा कमीत कमी 108 वेळा जप करा आणि तो संकल्प नक्की घ्या. याचा बेनिफिट खूप मोठा होतो. आणि ज्यावेळेस तुम्ही हनुमानच्या मंदिरात जाणार त्यावेळेस एक रुईची माळ नक्की हनुमानाला अर्पण करा. हे करून बघा हनुमान जयंतीला, त्याच्या अगोदर केलं तरी चालेल, पण हनुमान जयंतीला नक्की करा. आणि कमेंटमध्ये मला सांगायला विसरू नका याचा बेनिफिट तुम्हाला किती राहतो आणि कमेंटमध्ये लिहा जय श्रीराम.